हॅलो, नमस्कार, Mi Amruta. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर भोगी हा इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण आहे. हा सण जानेवारीच्या मध्यान्हात येतो. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ असा आहे की आनंद घेणारा किंवा आनंद उपभोगणारा. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण असा मानला जातो. तर या दिवशी सकाळी घर तसंच आपल्या घराशेजारचा सभोवतालचा जो परिसर असतो तो स्वच्छ केला जातो. दारासमोर छान रांगोळी घातली जाते. घरातील सर्वांना अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान केले जातात. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकण्याची पद्धत आहे. असं म्हणतात की यामुळे येणारा उन्हाळा ऋतू हा बाधत नाही. सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. यंदाचा म्हणजेच दोन हजार चोवीस या सालातला
भोगी हा सण हा चौदा जानेवारीला आहे आणि पंधरा जानेवारी रोजी संक्रांत आहे.
इंग्रजी नवीन वर्षातला पहिला सण हा संक्रांती येतो. संक्रांती हा सण हा तीन दिवसांमध्ये विभागला जातो. संक्रांतीच्या आदल्या दिवशीच्या दिवसाला भोगी म्हणतात आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. तर भोगी, संक्रांत आणि किंक्रांत ह्या तीनही दिवसांचं वेगवेगळं असं महत्त्व आहे. देशामध्ये विविध ठिकाणी पूजा अर्चा, विशेष गंगा स्नान या तीन दिवसांमध्ये केलं जातं. दानधर्म केला जातो. महाराष्ट्रात या तीन दिवस संक्रांतीचे पर्व हे साजरं केलं जातं. संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी आणि त्यानंतर संक्रांत आणि नंतर किंक्रांत. तर भोगीचं काय महत्त्व आहे? मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी संपूर्ण भारतभर भोगी हा सण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. पंजाबमध्ये भोगीला लोहरी असं सुद्धा म्हणतात आणि नुकतीच झालेली अमावस्या असते. या पार्श्वभूमीवर शेतात नवीन पिकं देखील येत असतात. म्हणूनच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि खरडा आणि सर्व शेंगा, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा अशा सगळ्या भाज्या मिक्स करून एक मिश्र भाजी बनवली जाते. या दिवसात या भाजीला खाण्याचं विशेष असं महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी बाजरीची भाकरी ही थोडीशी उष्ण असते आणि जी आपण मिक्स भाजी करतो ती अतिशय पौष्टिक असते. तर ह्या दोन्ही आपल्या आहारात जर का असेल तर आपल्याला येणारा उन्हाळा हा बाधत नाही असं म्हणतात. म्हणून भोगी या सणाला आपल्या इथं भरपूर असं महत्त्व आहे. काही ठिकाणी जे संक्रांतीचे जे आपण वाण किंवा सुगड जे पूजतो ते भोगी दिवशीच घरामध्ये आणून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी संक्रांत असते. तर संक्रांत म्हणजे काय, तर सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषात संक्रांत असं म्हणतात. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौरमास म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी महिला एकत्र येऊन हळदी कुंकू करतात. विविध वस्तूंचं वाण या दिवशी लुटलं जातं. एकमेकांना आपण तिळगुळ देतो. संपूर्ण भारतात संक्रांतीचा हा सण अतिशय मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती किंक्रांत. तर संक्रांतीचा दुसरा दिवस हा किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून संपूर्ण प्रजेला मुक्त केलं, म्हणून हा दिवशी किंक्रांत म्हणून पाळला जातो. सर्वसाधारणपणे हा दिवस हा अशुभ मानला जातो. दक्षिण भारतात किंक्रांतीच्या दिवसाला मट्टू पोंगल असं म्हणतात. या दिवशी घरामध्ये कुठलंही शुभ कार्य हे केलं जात नाही. कुठल्याही नवीन वर्षाची खरेदी ही किंक्रांतीला करत नाही. असं म्हणतात की किंक्रांतीला अजिबात घरामध्ये किरकिर करू नये. असं केल्यास घरामध्ये वर्षभर किरकिरी लागते. त्यामुळं किंक्रांतीला जितका होईल तितकं घरामध्ये शांततेचं पालन करायचे आणि घरामध्ये शक्यतोवर आनंदाचं वातावरण निर्मा निर्माण होईल असं आपल्याला बघायचं आहे. तर संक्रांतीच्या तिन्ही दिवसाचं महत्त्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याशिवाय मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर संक्रांतीचा मकर संक्रांती दोन हजार चोवीस या विषयावर एक स्पेशल व्हिडिओसुद्धा अपलोड केला आहे. त्यामध्ये संक्रांतीनं कुठलं वस्त्र परिधान केलं आहे, संक्रांती कोणत्या दिशेने येत आहे, संक्रांतीला काय दान करायचं आहे, काय वर्ज्य करायचं आहे किंवा संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तो व्हिडिओ जर का तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.